आज आपण रविवार पेठ पुणे येथे असलेल्या मनीष मार्केटमध्ये आलो आहोत आणि मनीष मार्केटमध्ये आत आल्यावर डाव्या बाजूला mehatatraders यांच्या शॉपला भेट देणार आहोत. इथे तुम्हाला लेसेसची असंख्य ट्रेंडिंग व्हरायटी कव्हर करता येते. प्रीमियम क्वालिटी आणि साधी क्वालिटी अशी दोन्ही व्हरायटी आपल्या शॉपमध्ये ठेवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये mehatatraders यांच्या शॉपला. तर आपल्या शॉपचं विशेष आहे पुण्यातील सगळ्यात वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी लेसमधली आपण इथं कव्हर करू शकतो. यासोबतच teloringसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्या इथं उपलब्ध आहे. आज आपण कव्हर करणार आहोत खास लग्न सराईसाठी स्पेशल लेसची व्हरायटी. सर, आज जी व्हरायटी आपण कव्हर करणार आहोत ती कुठे कुठे यूज होते आणि काय काय पॅटर्न असणार आहेत?
आज आपण जे बघतोय ते सगळे डिझायनर लेसेस बघणार आहोत, जे की लग्नासाठी यूज होतात. शेल्यांना, शेलकटला, अंतरपाटला, त्या व्यतिरिक्त जेंट्सच्या शेल्यांना, धोतरला, फेट्याला, सगळीकडे यूज होते ही. यात तुम्हाला पैठणीमध्ये लेसेस मिळतील, यात तुम्हाला सगळे साईजेस मिळतील, सगळे कलर्स मिळतील, सगळे ऑप्शन्स मिळतील. यातले व्हरायटीज आपल्या वरच्या स्टोअरला आहेत, ते तुम्ही लास्ट टाइम व्हिडिओमध्ये बघितलंच आहे, खास पैठणीचा सेक्शन. व्यतिरिक्त आपल्याकडे सौभाग्यवती भवची पण लेसेस आहे, यात सुद्धा अजून डिझाईन्स आणि कलर्स अवेलेबल आहेत. लेहंग्याला वगैरे यूज करणारे अगदी 7-8 इंचाचे जरीमध्ये बॉर्डर्स अवेलेबल आहेत.
मध्ये आपण हा फक्त डिस्प्ले कव्हर करत आहोत. आपलं जे जादा व्हरायटी तुम्हाला कलर व्हेरिएशन्स किंवा डिझाईन्स कव्हर करायचे असतील तर आपल्या गोडाऊनमध्ये भरपूर व्हरायटी आपण कव्हर केलेल्या आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा शॉपला भेट द्या आणि व्हरायटी कव्हर करा. यानंतर आपण ही जी पॅटर्न बघतोय ही सध्या खूप ट्रेंडी चाललेली आहे. यामध्ये तुम्ही बघताल साईजेस सुद्धा अवेलेबल आहेत, कलर शेड तुम्हाला सर्व मिळणार आहेत. अगदी तुमच्या साडीला मॅचिंग हवे ते पॅटर्न तुम्हाला इथं कव्हर करता येतील आणि ते पण अगदी कमीत कमी किमतीपासून तुम्हाला हवा तो पॅटर्न अगदी हाय रेंज पर्यंत तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे.
100%
पैठणीमधली पण व्हरायटी आपण इथं बघत आहोत.
आहे. मुनिया बॉर्डर, पैठणी तेही आहे आणि अगदी अफोर्डेबल प्राइसिंग राहील. तुम्हाला पाहिजे त्या रेंज अनुसार, पाहिजे त्या बजेट अनुसार सगळ्या व्हरायटीजमध्ये 100 रुपयेपासनं ते 100, 500, 1000, 2000 पाहिजे त्या रेंजमध्ये लेसेस मिळतील. आपल्या इतक्या लेसेसच्या व्हरायटीज प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला अजून कुठेही इथं बघायला मिळणार नाही, तेही अफोर्डेबल प्राइसिंगमध्ये.
आणि इथे तुम्ही अजून हा जो पॅटर्न बघताय हा आहे बघा कटवर्क सारखा पॅटर्न आहे पूर्ण. हा माझा खाली हात आहे, तुम्हाला दिसून येत असेल, सुंदर पॅटर्न आहे. आणि यामध्ये कलर रेंज तुम्ही बघताल सिल्वर, गोल्ड आणि रोज कलर अशा एकाच डिझाईन मध्ये तुम्ही कलर व्हेरिएशन सुद्धा कव्हर करू शकता.
100%
यामध्ये तुम्ही बघताल आपण सध्या आरी वर्क खूप जण आपण बघत असतो आरी वर्कची डिझाईन, तर आरी वर्क मध्ये सध्या न्यू लेसेस आलेले आहेत ज्या अगदी हँडवर्क केल्यासारख्या दिसतात. या स्टिच केलेल्या असणार आहेत, याला चिटकवलेल्या वगैरे नाहीत की बाबा वॉश केल्या तर पडून जातील, कारण की आपलं स्वतःचं प्रीमियम क्वालिटीचे लेस ठेवण्याचा पॅटर्न आपण इथं कव्हर करतो. तुम्ही इथं बघताल एकदम युनिक व्हरायटी आपल्या इथं उपलब्ध आहे. इथं मोती बघा, इथे बघा दोन शेड मधली व्हरायटी आहे अगदी लेसमध्ये. फिनिशिंग तुम्हाला इथं दिसून येईल, इथं पूर्ण खड्यामधलं काम केलेलं असणार आहे.
सुंदर सुंदर पॅटर्न, सुंदर सुंदर डिझाईन्स आणि प्रत्येक वेळेस तुम्हाला इथं आल्यानंतर न्यू व्हरायटी कव्हर करता येणार आहे, जी सध्या बाजारामध्ये ट्रेंडी आहे. तर अशा प्रकारच्या सुंदर लेस, सुंदर पॅटर्न कव्हर करण्यासाठी तुम्हाला यायचं आहे रविवार पेठ मनीष मार्केटमध्ये असलेल्या mehatatraders या शॉपमध्ये. पूर्ण डिटेल्स स्क्रीनवर येत आहेत आणि तुम्हाला जर अजून काही खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्ही डायरेक्ट सरांसोबत जुडू शकता. आपला स्वतःचं व्हॉट्सअप पेज पण आहे, ज्यावर तुम्हाला अजून
आहे. इंस्टाग्रामचा पण पेज आहे आपला.
ज्यावर तुम्हाला आता ज्या आपल्या दुकानामध्ये ट्रेंडी लेसेस आलेल्या आहेत त्या सुद्धा कव्हर करता येणार आहे. जर तुमचं फॅशन डिझायनिंग किंवा ब्लाऊज शिवणे असं काहीतरी बिझनेस असेल तर नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग होईल. तर इथे पण बघत आहोत, बघा सध्या ट्रेंडी असलेल्या लटकन लेस म्हणतात ना सर याला?
जी, लटकन लेसेस सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ओके. आणि या एकदम
यात तुम्हाला प्लास्टिकमध्ये, क्रिस्टलमध्ये, सगळ्यांमध्ये व्हरायटीज मिळतील.
ओके, कारण की दोन मधले आता जे नेहमी वापरतात त्यांना माहिती असेल प्लास्टिक आणि क्रिस्टलचा काय फरक आहे तो. तर दोन्हीचे पॅटर्न तुम्हाला इथं कव्हर करता येणार आहे. अगदी कमी रेंज आणि हाय रेंज दोन्ही तुम्हाला इथं उपयोगी पडतील.
सगळं मिळेल.
तर अशा प्रकारची व्हरायटी कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर आपल्या शॉपला भेट द्या आणि खरेदी करायला नक्की या.
या, thank you.